शहाणे लोक, हा अतिशहाणा, हे बघा, हे अतिशहाणे बघा, हे बघा. गुड मॉर्निंग, सकाळचे चार वाजले.
माका पाठी झोपाक नाही मच्छर लाव गावाची मच्छर खातो मच्छर खावचे नाही.
चला चला. नमस्कार मंडळी, तर मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी परवाच्या दिवशी गोव्यात आलेलो आणि काल माझी गाडी सकाळी खाली झाली. कालचा पूर्ण दिवस, आजचा पूर्ण दिवस इथेच गोव्यामध्ये गेला आणि फायनली आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि मला भाडं भेटलं आहे. तर भाडं भरायला जायचं आहे मला कुठे माहिती आहे, अंजुना बीचला. अंजुना बीचला जायचं आहे आणि मी आता आहे म्हापसामध्ये. तर आज आहे शनिवार. तर <laughs> त्या कस्टमरने ना मला कॉल केलेला की मी आत्ता भाडं आलं जस्ट, मी त्यांना कॉल केला, म्हटलं लोकेशन वगैरे पाठवा. तर त्यांनी लोकेशन पाठवलं आणि थोड्या वेळाने परत कॉल केला आणि काय बोलले सांगतो तुम्हाला. ते बोलले रात्री तीन वाजता, रात्रीचे तीन वाजता गाडी भरायची आहे. आता मी विचार करत होतो आता जाईन, भरेन, घरी जाईन, फ्रेश वगैरे होऊन मग निघेन, पण असा प्रॉब्लेम झाला आहे आता काय. हा जो माल आहे ना, जो भरायला मी आता जाणार आहे, तो खाली करायचा आहे पनवेलमध्ये. तर आणि सामान काय आहे, तर त्यांचं जे bike rider असतात ना, ते गोव्यात काहीतरी काय होतं माहीत नाही, इथे वागातोर अंजुना साईडला काहीतरी त्यांचं एक्झिबिशन होतं, bike rider जे पुरे इंडियातले बायकर्स येतात, तर त्यांचं भाडं आहे, त्यांचं काहीतरी मटेरियल घेऊन जायचं आहे. बघूया तिथे जाऊन समजेल आपल्याला काय भरायचं आहे. तर आता रात्री डायरेक्ट <laughs> तीन वाजता गाडी भरूया आणि मग प्रवास सुरू करूया. ना लोकेशन पाठवलं आहे. आता मी म्हापसा करासवाडाच्या इथे, करासवाडा जंक्शनच्या थोडासा अगोदर सर्व्हिस रोडला थांबलो आहे. हा N H sixty six Mumbai Goa highway आणि करासवाडा जंक्शनच्या अगोदर राईट साईडला एक शिवोली शिवोलीमला रस्ता जातो, त्या रोडने मी अंजुना वागातोर तो त्या साईडला रस्ता जातो, तर त्या रोडने जाऊया जाऊया आपण. चला जाऊया, तिथे जाऊन झोपूया. रात्री तीन वाजता बोललेत भरणार म्हणून, त्यांनी उठवलं तर मग <laughs> भरूया रात्री तीन वाजता. बघूया तिथे जाऊन रेस्ट करूया. चला, मी आता शिवोलीममध्ये पोहोचलो आहे आणि थोडंसं ट्रॅफिक लागलं आहे बघा, कारण हे ट्रॅफिक कसलं आहे माहिती आहे, आज आहे सॅटर्डे, त्यामुळे सॅटर्डे नाईट मार्केट असतं आरपोला आरपोराला, त्यामुळे हे ट्रॅफिक लागलं आहे.
मित्रांनो, मी लोकेशनवर पोहोचतोय. हे बघा, गाडी इथे लावली आहे. कदाचित ह्याच हॉटेलमध्ये ते थांबले असतील. तर मी आता गाडीमध्ये झोपतो. आता साडेदहा वाजलेत आणि करू येऊ दे त्यांना कधी. मी झोपतो, आराम आराम करतो. येऊन ते उठवतील मला. चला झोपूया, गुड नाईट. गाडीमध्ये झोपलोय, बाजूला फॅन आहे, मस्तपैकी झोपतो. त्यांना लोकेशन, गाडीचा फोटो सगळं पाठवलंय आणि मेसेज घालून ठेवलाय की उठवा मला म्हणून. आता मी झोपतो. Good night, bye. Good morning. सकाळचे चार वाजले. तीन वाजता बोललेले उठवतो, चार वाजता उठवले. झोप झाली बऱ्यापैकी. चला आता गाडी भरूया. इथे बाजूच्या गल्लीतच गाडी भरायची आहे. चला बघूया काय माल येतो. चला, हे बघा, ते बायकर्स आहेत सगळे, त्यांचा माल भरायचा आहे. काय माल आहे काय माहिती, आता काय टाकतायत आज गाडीमध्ये. गाड्या बघा किती भरपूर लागल्या. सामान फक्त त्यांच्या बॅगा आहेत, अजून आणतायत बॅगा. हे बघा, हिरो कंपनीचा काहीतरी इव्हेंट होता. सगळ्या हिरोच्याच बाईक आहेत. एक्स इम्पल्स काय कुठच्या तरी हिरोची बाईक आहे, त्याचा इव्हेंट होता वाटतं. आणि त्या रायडरांचे फक्त बॅग आहेत गाडीत, बाकी काही नाही आहे. सकाळच्या पावणे सहा पावणे सहा वाजता मी आरपोरातून आता निघालोय आणि ते लोक पुढे गेलेत. मला ते बोलतात काय माहिती आहे, कितीच्या स्पीडने गाडी चालवणार काय. म्हटलं आपला जास्तीत जास्त साठ पासष्ट याच्यावर आपली गाडी चालत नाही म्हटलं. तर नाही, ऐंशी शंभरने पळवणार आहे म्हणताय. असं कसं होणार? मी म्हटलं मी माझ्या स्पीडने चालवणार, एवढं काय मोठं भाडं भेटलं नाही आहे आपल्याला. <laughs> आम्ही आता हायवेला बाहेर पडणार, एन एच सिक्स्टी सिक्स. हे बघा, आता म्हापशामध्ये आम्ही पोचलो करासवाडा इथे. आता इथून लेफ्ट, हा जो लेफ्टला रस्ता जातो सरळ मुंबई. चला मुंबईचा प्रवास करूया.
तिथं बसला दोन हजार सहाशे शेहेचाळीसचा डिझेल बसला. आता मध्ये कुठे थांबणार नाही, पे पेडण्यात पोचलो मी. आता डायरेक्ट ओरोसला थांबणार आहे. तिथे आंघोळ वगैरे करून फ्रेश होणार. आणि <laughs> जवळजवळ आठवडा झाला माझ्या मला मी घरी गेलोच नाही आहे, त्यामुळे माझ्याकडे आता कपडे पण राहिले नाही आहेत. ते धुवायचे कपडे ते बहिणीच्या तिथे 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 देणार आणि मग तिथून पुढे ओरोसमध्ये पोचलो. आता इथे आंघोळ वगैरे करतो, फ्रेश जातो आणि मग आपण कंटिन्यू चालायचं आहे. ते बायकर बघूया आता, अजून तर काय कॉल वगैरे आला नाही त्या लोकांचा, पण ते कॉल करतील माझ्या मते. ते फास्ट जाणारे आहेत सगळे, त्यामुळे आपलं काय स्पीड हळूहळू साठ साठ पासष्ट साठ पासष्ट असं करत जाणार आहे मी. चला पटकन फ्रेश होतो आणि आपण मग भेटूया तुम्हाला. तर मित्रांनो, माझी आंघोळ वगैरे करून झाली आहे आणि आता मी नाश्ता करतोय. नाश्त्याला बघा काय आहे, गायत्रीने ब्रेड ऑमलेट बनवलं आहे. ते नाश्ता करतो, चहा पितो आणि इथनं निघतो. ते सगळे रायडर लोक आहेत ना, ते सगळे पुढे निघून गेलेत. आपण हळूहळू जायचं. ते बोलले की सत्तर ऐंशीने गाडी चालव. नाही, आपल्या आपला जो स्पीड आहे आरामात निवांत जायचं, स्वतःचा जीव सांभाळून. ते लोक मोठं काय भाडं दिलं नाही आहे मला, त्यामुळे सावकाश सावकाशच जाणार. बघूया किती वाजता पनवेलमध्ये आपण पोहोचतो. कंटिन्यू चालणार आहे आता मी, आता कुठे थांबणार नाही आहे. चला बघूया. चला बाय बाय. सकाळचे आता साडेआठ वाजलेत आणि मी आता ओरोसमधून निघालोय. बघूया किती वाजतात तिकडे पोहोचायला. चला हळूहळू. खारेपाटणला पोहोचलो. हे अधिष्ठी मातेला नमस्कार करतो आणि मग पुढे आपण पुढचा प्रवास करूया. सकाळी सकाळी नाश्त्याला ऑमलेट खाल्लं, त्यामुळे मी पुढे गेलो नाही, लांबूनच नमस्कार केला. चला आता पुढचा प्रवास करूया. चला.
राजापूर काढून पुढे आलो. आता हे बघा वाटू रोडला राईट घेतोय मी. हा राईट घेऊया. अरे वा, मासे बघा कसले मस्त, वाव. हा राईट घेतला आपण. इथून सरळ सरळ आता दाभोळ फाट्यापर्यंत जायचंय. इथून संगमेश्वर सदुसष्ट किलोमीटर आहे, आपल्याला सिक्स्टी सेवन किलोमीटर जायचं आहे आता. साखरप्यामध्ये आता पोचलोय बघा. आता देवरुख साईडला लेफ्ट घेतोय. हा देवरुखला जातो रस्ता आणि हा इकडे आंबा घाटात सरळ. बरंच काम चालू आहे त्या रोडचं. आणि हा आपला सरळ देवरुख, देवरुख मार्गे संगमेश्वर जाऊया आता हळूहळू. संगमेश्वरमध्ये पोहोचलोय मी आता. बरोबर साडे दहा, दहा चोवीसला वाटूर रस्त्याला गाडी टाकलेली आणि आता बारा पंचवीस झाले. याच्यात पाच पाच मिनटं पाच दहा मिनटं मध्ये थांबलो फक्त. म्हणजे बरोबर दोन तास लागतात तिकडे आतमध्ये टाकली की ते संगमेश्वरला बाहेर पडायला. हे बघा संगमेश्वरमध्ये बाहेर पडलो. आता इथून राईट घेऊन सरळ. हा अजून रस्ता झाला नाहीये, त्यामुळे असं जावं लागतं. आता मी आरवलीमध्ये पोहोचलोय आणि संगमेश्वर झालं ना की रस्ता एवढा मस्त आहे ना, तुम्हाला सांगतो, तो तिथपर्यंत सांगतो तुम्हाला, लोणेरे लोणेरे माणगाव तिथपर्यंत रस्ता एवढा मस्त आहे, म्हणजे टेन्शनच नाही आहे. मस्त रस्ता झाला आहे. म्हणजे कुठे कुठे रस्त्याचं काम सुरू आहे, एक साईडला वन साईड झाली आहे, वन साईड झाली नाही आहे, पण बऱ्यापैकी रस्ता आहे. फक्त राहिला आहे तो टप्पा जो संगमेश्वर ते लांजा हातखंबा पाली जो रस्ता आहे ना, त्याचं बऱ्यापैकी काम बाकी राहिलं आहे. आणि तिकडे नागोठण्यामध्ये खराब आहे रस्ता. बाकी होत आला आहे रस्ता मुंबई गोवा. फायनली बारा वर्षाची खडतर तपश्चर्या कोकणकरांची आता पूर्ण होणार आहे. आता दुपारचा दीड वाजला आहे आणि मी याच्या चिपळूण क्रॉस केलं. चिपळूण क्रॉस करून आता परशुराम घाटामध्ये पोहोचणार. तर सकाळी मी साडेआठ वाजता ना आंघोळ वगैरे करून ओरोसमधनं निघालोय. कंटिन्यू गाडी चालवतोय, कुठेच थांबलो नाहीये. एक पाच मिनिटं फक्त एक मित्र भेटलेला देवरुख साईडला, त्याच्यासोबत बोललो आणि मग परत निघालो. म्हणजे तशी कंटिन्यूस गाडी चालते, थांबलोच नाहीये. आता जेवण करायचंय, भूक लागली, बघूया कुठे आता हे परशुराम घाटात पोहोचलो. पुढे लोटे आणि खेडमध्ये जमल्यास जेवण करायला थांबणार. अजून अर्धा तास <laughs> चालू शकते गाडी. चला, हे बघा, हे परशुराम घाटात हे लोक थांबलेत. तेव्हा आता दुपारचे दोन वाजलेत आणि भूक असह्य झाली, आता पर्याय नाही, जाम भूक लागली जाम. मी आता लोटेमध्ये पोहोचलोय. आता पुढे कुठेतरी धाब्यावर थांबतो. पुढे एक समाधान धाबा म्हणून आहे, तिथे जेवण करूया. अजून पुढे जायची माझी कॅपॅसिटी नाही आहे, बस जाम भूक लागली. राईट साईडला रॉंग साईडने थोडंसं जावं लागतं. समाधान म्हणून हॉटेल आहे, तिकडे जेवण करूया आपण. पार्किंग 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 आता बघायला पाहिजे कुठे आहे काय. लोटेमध्ये समाधान ढाबा म्हणून आहे, तिथे जेवण करायला थांबलोय. जेवूया पटकन, भूक लागली आहे. चला बघूया काय भेटतं ते. गोसावी मामा ऐसर जेवणाक थांबले ते बघा. <laughs> कधी इला
बस जेवलो, जेवक बसलो,
खंय जातात खंय? मुंबई. मुंबईक.
जेवक बसलो. तुका थोड्या वेळान फोन करतो जाल्यार म्हाजो.
आमची ऑर्डर आलेली आहे. आम्ही ऑर्डर केले चिकन मसाला आणि रोटी. जेवण करतो, मग आपण पुढचा प्रवास करूया. हं? जेवण करून झालं आपलं. आता डायरेक्ट पनवेल, नाहीतर कुठेतरी मध्ये चहा प्यायला थांबणार. आता आधी मध्ये कुठे थांबणार नाही. जवळजवळ सकाळपासून गाडी चालवतोय, दुपारी दोन वाजेपर्यंत कंटिन्यू गाडी चालवली आणि आता जेवण वगैरे करून पुढचा प्रवास करूया. तेव्हा ते गोसावी तिकडे त्या साईडला गाडी लावली आहे पलीकडे, ते पण निघतायत, ते पण त्या साईडलाच येत आहेत. आता वांगड भेटला मला, एकत्र जाईल जाणार आपण आता. चला जाऊया हळूहळू. मगाशी रॉंग साईडने गाडी टाकलेली, आता परत त्या साईडला जाऊन यू टर्न मारून मुंबईच्या दिशेने. चला, आता आम्ही लोणेरेमध्ये पोचलोय आणि हा बघा सुरू झाला खराब रस्ता. मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं की संगमेश्वरपासून इथे लोणेरेपर्यंत काहीच त्रास नसतो, मस्त गाडी चालते टॉपोटॉप. आणि आता लोणेरेत पोचल्यावर ना हे बघा ही परिस्थिती आहे. पुढे थोडासा माणगावमध्ये इंदापूरमध्ये चांगला रस्ता आहे, लोणेरे काढलं की की परत नागोठण्यात पूर्ण खराब, ते वडखळपर्यंत. काय बोलणार, कधी होणार काय माहिती हा रस्ता. ज्यांचं सामान भरलंय ना ते बाईक बाईक घेऊन चालतायत, तर त्यांचा एकही कॉल आला नाहीये मला. कुठे आहेत, पुढे आहेत माझ्या की मागे आहेत काय माहिती. अरे बाप रे, मेलो कर्माने. माणगावमध्ये ट्रॅफिक, शिट. अरे देवा. हे बघा माणगावात एंट्री करायच्या अगोदरच ब्रिजच्या इथे ट्रॅफिक सुरू झालंय. म्हणजे बाप रे किती लांबपर्यंत ही लाईन आहे. Shit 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 shit, संपला विषय. कुठेही ट्रॅफिक झालं ना की एक लाईन मध्ये थांबा. हे बघा असं ओव्हरटेक मारून जाऊ नका. असं ओव्हरटेक मारून जातात, पुढे जाऊन घुसायचा प्रयत्न करतात. या साईडने ओव्हरटेक मारून जाणार, पुढे जाऊन घुसायचा, समोर न येणारी गाडी जाणार येणार कशी इकडे? काय यार लोक, एवढा पण सेन्स नाही की ट्रॅफिक लागलंय, पुढे काहीतरी अडचण आहे. हे बघा चालले ओव्हरटेक मारून, तोंडात शिव्या येत आहेत अक्षरशः. अरे थांबा ना, थांबा, एका लाईन मध्ये चाला, ट्रॅफिक लगेच सुटणार. ते पुढे जाऊन आणि परत समोरच्या गाडीला ब्लॉक करतात. जावा ओव्हरटेक मारून जा आणि समोरच्या गाड्यांना पण ब्लॉक करून टाका. वा, अतिशहाणे लोक. हा अतिशहाणा, हे बघा हे अतिशहाणे बघा, हे बघा हे, आणि यांना सुशिक्षित म्हणायचं. काय बोलणार सुशिक्षित आलाय आणि इथे घुसायचा प्रयत्न करतोय. आता समोरनं ज्या गाड्या येत आहेत ना, कशा येणार ते बघा, अडकल्या बघा. ती समोरनं येणारी गाडी खूप प्रयत्न करत करत येते, कारण या लोकांनी जाम करून ठेवलंय ओव्हरटेक मारून. काय बोलणार सांगा यांना, सांगा. हां, कधी सुधारणार लोक काय समजत नाही. शिट या. पावणे पाचला ट्रॅफिकमध्ये अडकलेलो, अजूनही ट्रॅफिकमध्ये पाच वीस झाले. हे बघा फायनली साडेपाच वाजता ट्राफिक सुटलं. चला तर मित्रांनो, इंदापूरमध्ये चहा प्यायला थांबलोय आम्ही. बरोबर, मग गोसावी पण आहे.
ना मात्र पाठी झोपाक नाही हा. मच्छर लाव गावाची ना, मच्छर खातो, मच्छर खावचे नाही ना.
चला चला
हं?
चला निघूया आता.
चला.
इंदापूरमध्ये चहा पिला, जाऊया हा,
होय होय.
निघूया. खूप खराब, खूप खराब. कधी होणार रस्ता का कितीतरी, म्हणजे काय विचारू नका. कामच सुरू नाहीये, टोटली बंद. काय अवस्था आहे बघा रस्त्याची. हे लोक आता बायकर्स आहेत ना, सगळे पोहोचलेत पनवेलमध्ये आणि आता घाई करतायत, ये लवकर ये लवकर. कसं तसं कसं येणार सांगा बघूया. यायला भाडं एकतर कमी आणि हे म्हणतायत ऐंशी नव्वदने गाडी पळव, असं थोडीच होतंय. फायनली पोचलो मी पनवेलमध्ये. बघा होंडा शोरूम आहे ब्रिजच्या खाली, तिथेच खाली करायची आहे गाडी. सोडतो, त्यांचा माल खाली करतो. बघा ह्या हिरो शोरूमला गाडी खाली होणार, इथे लावायला सांगितले. अशा प्रकारे माल काही जास्त नाही आहे, थोडासाच आहे, खाली करतायत. हिरो कंपनीचा इव्हेंट होता गोव्यात. आता ते सगळे बायकर्स इथे हिरो शोरूमला आले. आता इथून पुढे कसं काय असतं, काय सिस्टम माहीत नाही, पण एकदाची खाली झाली गाडी. तर मित्रांनो फायनली माझी गाडी खाली झाली. तर सकाळी आम्ही हा प्रवास सुरू केलेला साडेपाच वाजता, तिथून ओरोसला साडेआठला पोचलेलो. ओरोसमध्ये आंघोळ वगैरे करून पूर्ण दिवसभर मी गाडी चालवली. सकाळी साडेआठला ओरोसला निघालेलो ते इथे साडेआठला आता पनवेलला पोचलो. साडेआठला टच, बारा तासात पनवेलला टच झाली गाडी. सावकाश निवांत आलो, काय पळवली नाही काय नाही गाडी. आणि वाटेत फक्त दोन वेळा थांबलो मी, ते म्हणजे जेवण करण्यासाठी एकदा आणि चहा पिण्यासाठी, तेवढाच काय तो, आणि कंटिन्यू आलो.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा प्रवास नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. मस्त झाला प्रवास, सकाळी निघालो इथे, संध्याकाळी पोहोचलो. आता आता इथून मी वाशीला जाणार आहे. वाशी वाशीला होल्ड करणार, तिथे राहणार आहे. आणि उद्या बघूया, आज रविवार आहे त्यामुळे आणि आजचा दिवस पण संपला. उद्या काय ट्रान्सपोर्ट ऑफिसला नंबर लावायचा आणि नंतर पुढे काय भाडं भेटतं ते बघूया. तोपर्यंत असाच सपोर्ट करत राहा, चांगलं वाटतंय, सबस्क्रायबर वाढत आहेत माझे. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि नवीन जे व्हिडिओ बघतायत त्यांनी लगेच सबस्क्राईब करा. मेहनत करतोय, खूप मेहनत करतोय, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.